पाठ क्रमांक दोनमध्ये आपण व्यंजने बघितली होती. त्यामध्ये तुम्ही बघितले होते की काही संकेतरेखा डार्क व काही संकेतरेखा फेंट आहेत. त्याची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे केलेली असेल तर तुम्हाला हे संकेतरेखा जोडणे हा चॅप्टर समजणार आहे. तर यामध्ये संकेतरेखा कशा जोडायच्या आहे त्या सांगितलेल्या आहेत. एका अक्षरापेक्षा अधिक अक्षरांचा शब्द लिहिताना त्या शब्दातील प्रत्येक अक्षराकरिता काढावयाच्या संकेतरेखा एकमेकींना जोडून काढायच्या आहेत. जसं की प द हा शब्द आला तर पची आउटलाईन लगेच त्याच्यानंतर द काढायचं आहे, म्हणजेच पेन्सिल उचलायची नाही. तर असे हे बऱ्याच प्रकारचे शब्द आहेत, ते कसे काढायचे तर हे तुम्ही बघू शकता. त ग श र म ग ग न हे शब्द आहेत. हे शब्द तुम्हाला फेंट आउटलाईन असेल तर फेंट काढायची, डार्क असेल तर डार्क काढायची. तर ती जर काढली तर ती तुम्हाला ओळखण्यास मदत होईल. तर काही आउटलाईन्स, हा शब्द आहे चक्क, क म्हणजे क ला क परत जोडलेलं असेल, असे दोनदा जर आला असेल शब्द, जो शब्द जोडलेला असेल त्याची आउटलाईन काढून एक छोटीशी रेष द्यायची आहे अशी. ही बघा, तुम्हाला ती दिसतच आहे. तर तसंच ठक्क, मठ्ठ असे काही शब्द आले असेल तर त्याला अशा छोट्या संकेतरेखाने काटायची आहे. तर हा चॅप्टर असा आहे, संकेतरेखा जोडणे. त्याचे काही शब्द आहेत ते तुम्हाला अभ्यास क्रमांक पाच मध्ये दाखवत आहे. हे बघा, हे आहेत शब्द. त प प द त म न ग ज म प ड व ड श ह. हे शब्द यासाठी दिलेले आहेत की तुमच्या आउटलाईन्स परफेक्ट व्हाव्यात. तर हे शब्द तुम्ही बघू शकता, किती सारे शब्द आहेत. याची जर तुम्ही व्यवस्थित तयारी केली तर तुम्हाला पुढचा चॅप्टर कळेल. ठीक आहे, धन्यवाद.